पहिली चढाई 25 नंबर चढाई करणारी श्रीकृष्ण संघ आलेला आहे. पुरुषगट सानिका पाटील आपण पाहतो राईट टर्न उजव्या राईट कव्हरला जे आहे उजवा जो टर्न राईट टर्न सांभाळणारी आणि निश्चितच सानिका पाटील आता चढाईसाठी मुंबई उपनगर संघाची कर्णधार म्हणून शिवशाही या स्पर्धेमध्ये ब्रॉन्झ मेडल आपण मिळवलं, तृतीय पारितोषिक संघाने मिळवलं. जबरदस्त कामगिरी. जर्सी नंबर 4 श्रीकृष्ण क्रीडा मंडळ अंधेरी या संघाने आपली उपस्थिती दर्शवलेली आहे. खेळाच्या दिशेने यानंतर तयार राहायचं आहे पोईसा जिमखाना कांदिवली आणि महात्मा गांधी स्पोर्ट्स अकॅडमी बांद्रा. महिला गटातील पुढील सामना संघ व्यवस्थापक संघ प्रशिक्षक आपण खेळण्याच्या दिशेने तयार राहायचं आहे. आपणास या अगोदरच पहिला पुकार देण्यात आलेला आहे. मुंबई उपनगरचं प्रतिनिधित्व केलेले अजून एक खेळाडू राधिका जाधवीला आपण पाहतो जर्सी नंबर 4. 5च्या कव्हरमध्ये 1-2-2 असं फॉर्मेशन. डीजे वाले थोडं माझ्या माईकचा आवाज जास्त आहे, कमी करतो.
हो मस्त.
Cover successful. Yes, thank you.
ए कुठे गेली आपली
Jersey number 8 4च्या कव्हरमध्ये एक मोठा स्पेस आपण पाहतोय. दोन्ही जे खेळाडू ज्या पद्धतीने लेफ्ट कॉर्नर आणि राईट कॉर्नर, त्यामुळे बघूया त्या स्पेसचा फायदा मिळेल का आणि तो मिळवलेला आहे. कारण कॉर्नर जर एवढे क्षेत्ररक्षक जर दूर राहिले तर निश्चितच चढाईपटूला एक वेळ मिळतो की निश्चित संधी मिळू शकते आणि तेच मिळवलं आहे. 3ची कव्हर एका बाजूला आहे आणि turn in a right place to cover another point. अजून एक गुण. सुरुवात झालेली आहे. व्यासपीठावर देखील आदरणीय सन्मान्य मान्यवर उपस्थित आहेत. आज आपण पाहतोय हिंदू हृदय सम्राट सेना प्रमुख आदरणीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंती उत्सव व माननीय शिवसेना खासदार श्री रवींद्र दत्ताराम वायकर साहेब यांच्या वाढदिवसानिमित्ताने मुंबई उपनगर कबड्डी असोसिएशन यांच्या मान्यतेने व शिवछाया क्रीडा मंडळाच्या वतीने आयोजित महिला आणि पुरुष अ गट खासदार चषक कबड्डी स्पर्धा संपन्न होत आहे. शिवाई क्रीडांगण जोगेश्वरी पूर्व या ठिकाणी हा कबड्डीचा थरार आपण पाहतोय आणि 1+2 3 पॉईंट पहिला ऑल आउट आणि पहिला दोन या ठिकाणी चढताना पाहतोय आपण जगदंब दहिसर. पहिल्याच काही मिनिटामध्ये पहिला दोन आपण पाहतोय. आणि आलेल्या सर्व प्रेक्षकांच्या माहितीसाठी आपल्या अँड्रॉइड मोबाईलवर प्ले स्टोअरवरून तुम्ही जर स्पोर्ट वोट ॲप डाउनलोड केलं तर निश्चितपणे ही स्पर्धा तुम्हाला लाईव्ह पाहता येईल, कारण स्पोर्ट वोटचे देखील आमचे कॅमेरामॅन या ठिकाणी आहेत. लेफ्ट कव्हरला या ठिकाणी टिपण्याचा प्रयत्न आहे आणि bonus plus point, so another point belongs to Jagdamb.
नंबर 2 आणि आता मात्र पॉइंट मिळालेला आहे. थोडंसं ॲडव्हान्स टॅकलला गेले आणि एक पॉइंट ओपन झालेला आहे अकाउंट म्हणजेच पार्ला संघाचं. सिद्धेश हळदणकर पेंटर, आपलं देखील हार्दिक स्वागत. एक बैठी आपण पाहतोय आणि आता राईट टर्नला जलद रनिंग हॅट टच करण्याचा प्रयत्न आणि त्यामध्ये यशस्वी होताना आपण पाहतोय. श्रीकृष्ण क्रीडा मंडळ, श्रीकृष्ण क्रीडा मंडळ अंधेरी संघाने नोंद दिली. स्पर्श फाउंडेशन गोरेगाव, स्पर्श फाउंडेशन गोरेगाव. आपण या ठिकाणी व्यासपीठावर एक सत्कार सन्मान घेणार आहोत. कार्यसम्राट खासदार श्री रवींद्र वायकर साहेबांच्या कार्यसम्राट धर्मपत्नी सौ मनीषा रवींद्र वायकर मॅडम यांचा सन्मान या स्पर्धेच्या निमित्ताने आपण करणार आहोत. सोनाली भालेकर यांच्या शुभ हस्ते शाल, शिफ्ट व पुष्पगुच्छ देऊन आपण हा सत्कार सन्मान करणार आहोत. खूप चांगलं असं आयोजन नियोजन आपण पाहतोय. सोनाली भालेकर, मुंबई उत्तर पश्चिम लोकसभा सहसचिव आणि यांच्या शुभ हस्ते आपण हा सत्कार सन्मान करत आहोत. आपल्या या स्त्री शक्तींचा सन्मान आणि खूप चांगलं योगदान या परिसरामध्ये आपण मॅडमच्या माध्यमातून पाहिलं. एकदा जोरदार टाळ्यांचा गजर करूया. कार्यसम्राट खासदार श्री रवींद्र वायकर साहेबांच्या कार्यसम्राट धर्मपत्नी आदरणीय सन्मान्य सौ मनीषा रवींद्र वायकर मॅडम यांचा यथोचित शुभ सन्मान आणि सोनाली भालेकर यांच्या शुभ हस्ते शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन आपण करत आहोत. धन्यवाद. खूप छान आयोजन. पुन्हा एकदा नजर हटी दुर्घटना घटी आणि खूप काही मिनिटातच आपण पाहतोय जगदंब क्रीडा मंडळ या संघाच्या या खेळाडूंनी मुंबई उपनगरच्या संघात का स्थान मिळवलं द्योतक याचं मूर्तिमंत उदाहरण या ठिकाणी या खेळाच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळतंय. खेळण्याच्या दिशेने तयार राहायचं आहे महात्मा गांधी स्पोर्ट्स अकॅडमी बांद्रा, पैसा जिमखाना कांदिवली. आपणास खेळण्याच्या दिशेने दुसरा पुकार, सेकंड कॉल. महात्मा गांधी बांद्रा, पैसा जिमखाना कांदिवली, दुसरा पुकार, second call for the next match on court number 1. महिला गट पुढील सामना खेळण्याच्या दिशेने तयार राहायचा आहे. श्रीकृष्ण क्रीडा मंडळ या संघाने नोंद दिलेली आहे. स्पर्श फाउंडेशन गोरेगाव पुरुष अ गट आपण इथे उपस्थित झाला त्याची नोंद घ्या.
तिथून काढू काय?
जॉली क्रीडा मंडळ जोगेश्वरी, श्रीकृष्ण क्रीडा मंडळ अंधेरी, स्पर्श फाउंडेशन गोरेगाव, स्वामी समर्थ जोगेश्वरी, पार्ला विलेपार्ले स्फूर्ती जोगेश्वरी, संघ गोरेगाव, प्रशांत बोरिवली, नवजीवन अंधेरी आणि गोकुळवन गोरेगाव.
सुंदर असं हे चषक आपण पाहतोय. उद्या विजेता कोण ठरणार? आणि आज निश्चितच एक जबरदस्त या ठिकाणी हा पॉइंट मिळतोय जगदंब संघाला. अजून एक पार्ले स्पोर्ट्स क्लब विले पार्ले विरुद्ध आपण पिंक ड्रेसकोडमध्ये पाहतोय संघ जगदंब. यानंतर आपण अजून काही संघात खेळाडूंना पाहणार आहोत. सावकाश, घाई करू नका. सोनाली मॅडम इकडे या. सोनाली भालेकर मॅडम. अभिषेक बागल जर कुठे असतील तर त्वरित आपण माईकशी संपर्क साधावा. अभिषेक बागल. गुणसंख्या 25-2 आपण पाहतोय. खूप सुंदर असं आयोजन नियोजन. मला आठवतं काही वर्षांपूर्वी देखील जॉली क्रीडा मंडळाच्या निमित्ताने देखील रवींद्र वायकर साहेबांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्यानिमित्त कबड्डी स्पर्धा आम्हाला कव्हर करण्याची संधी मिळाली. आपण हायवेच्या पलीकडे त्या ठिकाणी, आज आपण शिवाईच्या क्रीडानगरीमध्ये आहोत.